आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. विरोधक मोदी सरकारची कोंडी करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे पावसाळी अधिवेशन गाजणार यात शंका नाही. एकवीस जुलै ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत चालणाऱ्या अधिवेशनात मोदी सरकार आठ नवीन विधेयकं सादर करणार आहे. मात्र विरोधकांनीही सरकारला घेरण्याची पूर्ण तयारी केली आहे. ऑपरेशन सिंदूर, अहमदाबाद विमान अपघात, बिहार मतदार यादीच्या मुद्द्यांवर विरोधक मोदी सरकारला कोंडीत पकडू शकतात आणि याला सामोरं जाण्यासाठी मोदी सरकारने काय तयारी केली आहे, चला जाणून घेऊया या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. या अधिवेशनात मोदी सरकारने आठ नवीन विधेयकं सादर करण्याची तयारी केली आहे. यात आयकर विधेयक दोन हजार पंचवीस हे सर्वात महत्त्वाचं आहे. मात्र दुसरीकडे विरोधकांनीही सरकारला कोंडीत पकडण्यासाठी रणनीती तयार केली आहे. ऑपरेशन सिंदूर, पहलगाम दहशतवादी हल्ला, बिहार मतदार यादी पुनरावलोकन, हवाई सुरक्षा आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या वादग्रस्त विधानांवरून विरोधक सरकारला धारेवर धरू शकतात. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा परत देण्याची मागणी करतील. मात्र सरकार याला तयार होणार नाही. विरोधकांनी पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चेसाठी नोटीस दिली आहे. याशिवाय अहमदाबाद विमान अपघातानंतर हवाई सुरक्षेचा प्रश्नही उपस्थित केला जाईल. यावर मोदी सरकार सर्व मुद्द्यांवर नियमांनुसार चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलंय. राज्यसभेत पहिल्या दिवशी अहमदाबाद विमान अपघातावरून हवाई सुरक्षेचा मुद्दा उपस्थित होणार आहे. खासदार अशोक चव्हाण यांनी सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमानाच्या तपासणीबाबत प्रश्न उपस्थित केलाय. तर मनोज झा यांनी डीजीसीएच्या सुरक्षा ऑडिट आणि अनियमितता यावर काय कारवाई केली आहे त्याचा तपशील मागितलाय. यावर केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्री के राममोहन नायडू काय उत्तर देणार हे पाहावं लागेल. लोकसभेत आज आयकर विधेयक दोन हजार पंचवीस वर निवड समितीचा अहवाल सादर होईल. हे विधेयक एकोणीसशे एकसष्टच्या आयकर कायद्याची जागा घेणार आहे. याशिवाय मणिपूर जीएसटी विधेयक, जनविश्वास विधेयक, राष्ट्रीय खेल प्रशासन विधेयक यांसारखी इतर विधेयकही सादर केली जातील. दुसरीकडे मोदी सरकारने विरोधकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्यासाठी तयारी केली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी ऑपरेशन सिंदूरवर विशेष चर्चा केली आहे. या सत्रात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तीव्र वादविवाद होण्याची शक्यता आहे. जस्टिस यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्तावावर सहमती होण्याची शक्यता आहे. त्यांच्या निवासस्थानातून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आली होती. विरोधकांनी राष्ट्रीय सुरक्षा, बेरोजगारी, महागाई यांसारख्या मुद्द्यांवर सरकारला घेरण्याची रणनीती आखली आहे. सरकार मात्र सुधारणावादी विधेयकांवर लक्ष केंद्रित करत आहे. एकीकडे सरकार विधेयक मंजूर करून घेण्यासाठी आग्रही आहे, तर दुसरीकडे विरोधकांनी सरकारला कोंडीत पकडण्याची तयारी केली आहे. या सत्रात कोण बाजी मारणार, मोदी सरकार की राहुल गांधीचा इंडिया आघाडी, हे पावसाळी अधिवेशनात स्पष्ट होईल एवढं निश्चित. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.